कांबे कोट प्राचीन काळी कल्याण हे महत्त्वाचे बंदर होते. अरबी समुद्रातून उल्हास खाडीमार्गे जहाजांची ये जा चालत असे. या जलमार्गावर घोडबंदर, नागला बंदर ही प्राचीन बंदरे होती. या बंदरांचे व जलमार्गाचे रक्षण करण्यासाठी उल्हास खाडीच्या दक्षिणेला घोडबंदर, नागला बंदर, गोमुख व ओलेकोट हे चार किल्ले बांधले गेले. तर उल्हास खाडीच्या उत्तरेला नागले, खारबाव, पिंगरकोट, कांबेकोट हे छोटे कोट बांधले गेले. कल्याणच्या खाडीकिनारी मराठ्यांच्या आरमाराच्या वाढत्या हालचाली पाहून पोर्तुगीजांनी कामवारी खाडीकिनारी कांबे गावात एका छोट्या टेकाडावर टेहळणीसाठी व कामवारी नदीचे संरक्षणाच्या हेतूने हा चौकीवजा किल्ला बांधला असावा, ज्यालाच आपण कांबे कोट असे म्हणतो. इसवी सन सतराशे तीस मध्ये मराठ्यांनी पिलाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली कांबे कोट जिंकला अशी नोंद आढळते. चला तर मग पाहूयात भिवंडी शहरातील कांबे कोट किल्ला. आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान.
हे बघा, हे आमचे भिवंडी बस स्टँड, भिवंडी बस स्थानक. आणि भिवंडी बस स्थानकाहून साधारणतः पाच किलोमीटर अंतरावर कांबे कोट नावाचा किल्ला आहे. सध्या जे काय अस्तित्व शिल्लक नाही असे बोलतात, आपण जाऊन पाहूयात. सर्वप्रथम भिवंडी बस डेपोजवरनं जसे आपण बाहेर निघतो, एक ठाण्यासाठी जाणारा रस्ता आहे आणि एक वाड्यासाठी जाणार आहे, वाडे नाशिक. हे बघा, हा वाडा नाशिक रस्ता आपण पकडायचा. साधारणतः चार चार किलोमीटर अंतरावर तो किल्ला आहे कांबे कोट नावाचा. त्याला जाऊन पाहूयात. असे बोलतात की तो किल्ला म्हणजे एक चौकी असायची पूर्वी पायऱ्यांसाठी, तशातला आहे, त्याला कांबे कोट म्हणतात. तर तुम्हाला पूर्ण ही पूर्ण म्हणजे माहिती, संपूर्ण माहिती एकदम डिटेल देत आहे की बाबा कुठून कसे जायचे. आता तुम्ही पाहिले Bhiwandi bus depot bus stand, इथनं निघालो आपण. तुमची काय गाडी नसेल तर इथून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत रिक्षा जाते, काय पंधरा रुपये बहुतेक शीट आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराज चौकाजवळ पुन्हा रिक्षा कांबे गावासाठी जाते.
भिवंडी स्टँड वरून निघाल्यावर भारतरत्न डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम हा ब्रिज चढायचा. या ब्रिजला पुढे तीन वळण आहे, एक छत्रपती शिवाजी महाराज चौक, एक वाडासाठी आणि एक नाशिकसाठी. तर आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे उतरणे. हे बघा इथे इथे रॉंग साईड येते, ऍक्च्युली अलाव नाही असं. हा जो ब्रिज आहे फक्त इकडून छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे जाण्यासाठीच आहे, परंतु लोक रॉंग साईडने, रॉंग साईड खूप लांब आहे तरी पण येतात. सकाळच्या वेळेस ऊन कमी आहे म्हणून सकाळीच मी निघालोय कांबे गावात कांबे कोट किल्ला पाहायला. यापूर्वी मी आपणास भिवंडीत बनत असलेले छत्रपती शिवाजी महाराज मंदिर हे व्हिडिओ देखील टाकलेले आहेत, आपण प्लेलिस्ट मध्ये जाऊन चेक करावे. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नये आणि हा कमेंट्स टाकल्यास खूपच बरं आहे. आपल्या कमेंट्सद्वारे मला समजेल तरी आपल्या काय हवे आणि काय नाही, त्या अनुषंगाने मी तसे व्हिडिओ देखील बनवेल. पाहू शकता आपण पाच मिनिटाच्या आत छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचलेलो आहे. हे छत्रपती शिवाजी महाराज चौक. जय शिवराय. हे बघा आपले महाराज. इथून सरळ गेल्यास कांबेकोट कांबे गावाकडे आणि डाव्या हाताला तीन बत्ती मंडे, उजव्या हाताला कुंभारपाडा संगमपाडा. चला जय शिवराय. हे बघा इथे ज्या रिक्षा लागल्या कांबे गावाला जाणार आहेत. तुम्ही जर रिक्षाने याल तर, आणि हा रस्ता कांबे गावाला जाणार आहे, खाडीपार कांबे गाव, खाडीपार आणि खाडीपार होईल तो ब्रिज. खाडीपार तुम्हाला असं वाटणारच नाही की कुणी एकेकाळी इथनं मोठ्या मोठ्या जहाजांची ये जा होत असायची. अविश्वसनीय आहे.
इथली खाडी जी ज्या खाडीतून मोठ्या मोठ्या जहाजांची ये जा होत असायची, पुरा गाल पडलेला आहे. इथूनच पुढे दर्गा म्हणून आहे, त्या बाजूला मोठं म्हणजे कारखाना होते, तिथे जहाजं बनायचे असे दाखवतात. तुम्ही इकडे देखील पाहू शकता डोंगर वगैरे. हा खाडीपार एरिया. जहाजांची जी वाहतूक व्हायची आपले आरमार जे आहे ते कल्याण दुर्गाडी येथून पहिले शिवाजी महाराजांनी बांधलेले आरमार. याच्या खाडीतनं जी जहाजांची ये जा व्हायची त्याच्यावर लक्ष ठेवण्यासाठी पोर्तुगीज पोर्तुगीजांनी बहुतेक तो कांबे कोट किल्ला बांधलेला असावा असा अंदाज आहे. कारण ऐतिहासिक महत्व शिवकालीन बोलले तर कांबे किल्ल्याचा काय उल्लेख दिसला नाही मला कुठे. हा भाग पूर्ण वसई मध्ये येत होता त्यावेळेस आणि पोर्तुगीजांच्या ताब्यात असायचा. खारबाव कांबे हा खाडी किनाऱ्याचा पट्टा आणि इथे जे खारबावला देखील एक किल्ला बांधलेला आहे अशाच कोट प्रकारातला. पुढे आपण तिथे देखील जाण्याचा प्रयत्न करूया. यांचा उपयोग म्हणजे इथनं गस्त ठेवण्यासाठी असायची, पुढे जे चौकी असायच्या तसा की बाबा जे वाहतूक चालू आहे जे ये जा त्याच्यात काही चुकीचं तर नाही ना, ते नाही होतात जकात नाका, हल्लीच्या पिरियडमध्ये जकात नाका बोलतात तसा असायचा. कांबे गाव तिथे एक रस्ता अजून आहे. जसे आता तुम्ही अगोदर पाहिलेत की मी एपीजे अब्दुल कलाम ब्रिजवर चढलो, तिथनं मी डाव्या हाताला छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे वळण घेतले. तसं नाही आता सरळ वाडा रोड म्हणजे ब्रिजवर चढलेत की डावीकडे उजवीकडे न वळता सरळ उतरायला जावे आणि सरळ उतरल्यावर ब्रिज जिथे संपतो तिथे सरळ उतरल्यावर एकाच मिनिटाच्या अंतरावर तुम्ही डावीकडे वळण घेऊ शकता मीठपाडा मार्गे. तिथनं देखील तुम्ही कांबे गावात येऊ शकता आणि तिथून जो रस्ता येईल मीठपाड्यावरनं तो रस्ता हे बघा या ठिकाणी मिळणार आहे पुन्हा. ती जागा इकडून जो येईल तो मीठपाडा मार्गे रस्ता येणार हा, इकडून ज्या गाड्या येतात. आणि आता आपण जाणार आहे ते आपल्या डाव्या हाताला कांबे गावात, समोरच कांबे गाव तलाव इथे. सव्वा नऊ वाजलेले आहेत. माझ्या अंदाजे पाच ते दहा मिनिटं आपण पोहोचलो बाईक. असं बोलतात की ते जास्त मोठा किल्ला नाही काय औषध, त्यामुळे मला वाटतं दहा मिनिटात बहुतेक आपलं सर्व पाहून होईल तिथे. खास तुमच्यासाठी आपले मराठी आंबावले या युट्यूब चॅनेलवर मी योगेश आत्माराम आंबावले आपले सरचे स्वागत करत आहे. सर्व नेहमी गजबजलेला राधाकृष्ण मंदिराजवळ आपण आलेलो आहोत. आणि इथून आपण बैठक सुटलेली आहे. समोर जे ते राधाकृष्ण मंदिर. राधाकृष्ण मंदिर. अच्छा, काटे गावातनं निघाल्यावर जेव्हा आपण पारोळ रोडला जातो, राधा मंदिरवरनं उजव्या हाताला वळण घेणे, तिथे नवीन ढाबा बनवला, पाण्याची टाकी आहे, त्याच्या बाजूचा रस्ता. ते कांबे कोट बघायला जाताना कांबे गावातील आपले मित्र आतिश रापटे, मच्छा, तुषार, मयूर यांच्यामुळेच हा कांबे कोट बघायला जाण्याचा योग आलेला आहे. दोन मिनिटं पण चालत नाही लागले. त्या घराच्या मागे पाहूया चला. इथे तर सर्व घरच आहेत. आहे का जागा? पुरी डिटेल मी नंतर डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल.
अरे बापरे, इथे तर नुसतं जंगल सारखं आहे. इथे काही मला तर खरंच काही अस्तित्व दिसत नाही इथे. बोललेले खरं आहे. हा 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 हीच जागा का रे? अच्छा आहे ना तिकडे, जाणवत तर आहे की असं काहीतरी असेल. हो हो, इथे तसा काही शिल्लक नाहीये, काहीच नाहीये. अवशेष आपण बोलत होतो, परंतु तिथे देखील अरे बापरे बाप, अवशेष देखील असतील की नाही समजत नाही. ते काटे आहेत. आता मी काय सांगू बाबा, तुम्ही या म्हणून इकडे. तर पण तुम्हाला आवड असली तुम्ही हे बघा, किल्ल्यावर ज्या तटबंदी वगैरे असतात तसं आहे काहीसं. अरे बाप, बाकी काय नाही, ते ही तटबंदी असू शकते. बघा नुसता कचरा आहे. ते बॅनर, हा हे बघा, फक्त एकमेव निशाणी आहे. सोळाव्या शतकात पूर्वी कांबे कोट बांधला. सतराशे सत्तर मध्ये मराठ्यांचे पिलाजी विठ्ठलपंत यांनी कांबे कोट म्हणजे सर्व होतं. बॅनर पण फाटलेलं आहे. अरे बापरे, चल चल, खासुटा लागले पाहायला, काहीतरी लागलं. हे बघा, म्हणजे इथे किल्ला होता किंवा जे काय कोट होता टेल नदी, त्याची एकमेव निशाणी. एक मिनिट थांबा, का सुटले पण जात नाही ना कधी. असं बघा, हो हो बुरुज बुरुज एक बघा, हा बुरुज आहे. आतिश तो तेवढा हात असा फिरव, समोर दिसतोय असं दाखवा. असं तर हे बुरुज असा तो गोल. हे बघा, हे बुरुजा बुरुज जो असतो बुरुजाची वरची भागा, म्हणजे हा अंदाज तुम्ही लावू शकता की हा उंचवटा असेल त्यावेळेस खूप मोठा असा. आणि इथून या साईडला मागे पुढे खाडी होती, आजही आहे, पण ते खाडीचं आता अस्तित्व राहिलेलं नाही, कारण नाला बनल्यासारखा झालाय ते. आणि त्याच खाडीतनं पूर्वी मोठ्या मोठ्या जहाजांची ये जा होत असायची आणि त्याच्यावर टेलणी करण्यासाठी हा पोर्तुगीजांनी बांधलेला किल्ला होता.
आणि हा किल्ला केव्हा आला ते आता तिथे तुम्हाला बॅनर दाखवला फाटलेल्या अवस्थेत, तिथे लिहिलेलं आहे. बाकी डिस्क्रिप्शन मध्ये मी पूर्ण लिहून देईन. आता साधारणतः पाच मिनिटात हा किल्लेवजा कोट बघून होतो. बोल ना.
हा, आणि इथून जी मगाशी दाखवला ना तो इथून रस्ता आहे मेन.
हा हा इथून रस्ता आहे
थोड्या पायऱ्यांचे पण
बघा, इथे पायऱ्या होत्या काय अस्तित्वात, पण ते पण गेले.
टॉयलेट किल्ल्यात येण्यासाठी
हा ते देखील गेलेले आहे. इथून हा बुरुज बुरुज दिसायचा इथून.
दुसऱ्या बाजूने दुसऱ्या बाजूने तुम्हाला बघायला मिळेल.
हे बघा, हा इथून क्लिअर कट दिसतो, इथून क्लिअर दिसून येतो की बाबा इथे होता किल्ला कोणी एकेकाळी, आता नाही. हे बघा बुरुजाची जी अवस्था आहे, हे बघा. हा टेहळणी करणारी हे बुरुज इथे दिसतोय आपल्याला. हे बघा
ते
पूर्णपणे अस्तित्वच नाही राहिले आता, काय असं म्हणता येईल. जे काय थोडंफार राहिले त्याचे जतन करायला हवे आपल्याला. आणि आपल्या गावाचा अभिमान असतो, गावातील किल्ले गड वगैरे. इथून हा समोर कांबेगाव, कांबेगावात मागच्या साईडलाच खाडी होती ना इकडे, इकडे मागच्या साईडला खाडी होती, त्याच्यावर टेहळणी करायला खाडी आहे तिथे आता पण.
त्या बाजूला आहे, आधी पण आहे
त्यासाठी ह्या पोरग्याने बांधलेला कोट, कांबे कोट, एवढंच फक्त काय ते शिल्लक राहिलंय, बाकी पूर्ण गेलेलं आहे. चल पाच दहा मिनिटं भरपूर झालेत हा कोट पाहायला. पाहायला इथे पाहण्यासारखं काय आहे नाही, फक्त अभिमान तेवढा शिल्लक राहतो की बाबा आपल्या गावात पुणे एके गाडी किल्ला होता. सांभाळून जरा, काटे वगैरे लागतात, काचा वगैरे पडल्यात. म्हणजे तरी साधारणतः काय इतका लहान लहान म्हणून लहान पण नाही येतात, तेव्हा जरा मोठं असेल. आता भले इथे काय वाटत नाहीये, पाहूयात. हा पूर्ण किल्ल्याचाच परिसर हा हळूहळू का होईना त्याचे अवशेष थोडं शिल्लक राहत, बाकी सर्व काबीज होऊन जातं इकडे तिकडे. ही बघा ही भिंत, ही किल्ल्याची तुम्ही भिंत पाहू शकता. ही भिंत असेल कोणी एकेकाळी. ही बघा, हे पुढपर्यंत गेले, ते पुढून पार तिकडे घर आहेत. पुढे जाणं थोडं पाहायला लागेल, काय काटे वगैरे घुसतील.
अरे बापरे, हे बघा, ते काय निघेल समजणार पण नाही अतिश. अरे बापरे, म्हणजे बरीच मोठी जागा, बोलायला काय हरकत नाही. फार तो मुख्य रस्त्यापर्यंत जाईल बहुतेक. म्हणजे एकंदरीत इतकं पण लहान नव्हतं आपल्याला जितकं वाटलं आता व्हिडिओ बघून, पण ठीक आहे. कांबे कोट भिवंडी, भिवंडी इथून साधारणतः चार ते पाच किलोमीटर अंतरावर. बघायला येत असाल तर बघण्यासारखे काही नाही. आता माझे मित्र होते म्हणून मी त्यांच्यामुळे बघ बघायला आलो इथे. मी योगेश, आपले मराठी योगेश आंबवले, आपल्यासाठी कांबे कोट हा किल्ला दाखवण्यासाठी ते आलो होतो आणि मला ज्यांनी मदत केली ते मी तुम्हाला दाखवले सर्व माझे मित्र. आणि यांच्यामुळे आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, सबस्क्राईब करावे आणि बघू पुढे खारबाव, खारबावचा बोललो ना किल्ला, अजून एक तो एक किल्ला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.